नातेपुते पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, अवघ्या चार तासात आरोपी केला जेरबंद. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे रेखा संतोष मोहिते, वय चाळीस वर्ष, राहणार नातेपुते यांनी पोलीस ठाणे येथे हजर राहून फिर्याद दिली की फिर्यादी ह्या दुपारी साडेबारा वाजता बँक ऑफ इंडिया शाखा नातेपुतेमध्ये त्यांचे बचत खाते अकाउंटवरून चाळीस हजार रुपये काढून खुर्चीवर बसून मोजत असताना अनोळखी इसम वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष हा फिर्यादीच्या जवळ येऊन माझ्याकडे फाटक्या नोटांचे बंडल आहेत असे म्हणून हातचलाकीने त्यांच्याकडील चाळीस हजार रुपये स्वतःच्या हातात घेऊन त्यामधील तेरा हजार पाचशे काढून घेऊन फसवणूक करून निघून गेला. याबाबत पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी Maharudra Paranjane, P S I Vikram Dighe, Rakesh Rohar यांनी बँकेतील सीसीटीव्ही प्राप्त फोटोज व आरोपी मॉबचे तांत्रिक विश्लेषण करून आरोपीबाबत माहिती घेतली असता सदर आरोपी दहिवडीच्या सातार दिशेने जात असल्याची माहिती मिळाली. सदरबाबत तात्काळ दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अक्षय सोनवणे, पोलीस हवालदार महेंद्र खाडे, गणेश खाडे, सहदेव साबळे यांनी तात्काळ नाकाबंदी लावून सदर आरोपीला ताब्यात घेतले. त्यानंतर नातेपुते पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी महारुद्र परजणे, पोलीस हवालदार मनोज करडे, अमोल बंदुके, संतोष वारे, अमित भगत, रणजित मदने, अस्लम शेख, अमोल देशमुख यांनी सदर आरोपी यास ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्याचे नाव सरफराज पिता मानू इराणी, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार सय्यदनगर पुणे असे असून त्याच्याकडे गुन्ह्यातील रकमेबाबत विचारले असता गुन्हा केल्याचे सांगून त्याच्याकडे अकरा हजार सहाशे रुपये मिळून आले. तसेच त्याच्याकडे स्कूटी पन्नास हजार किमतीची असे एकूण एकसष्ट हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल सदर गुन्ह्यात जप्त करण्यात आला. सदर आरोपी हा सराईत असून त्यांनी यापूर्वी सोलापूर, पुणे, सांगली, धाराशिव येथे वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. नातेपुते पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक पस्तीस ते दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता तीनशे अठरा ते चार अन्वये गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आले आहे. याचा पुढील तपास पोलीस नाईक अमित भगत, नातेपुते पोलीस स्टेशन करत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी भीमराव करचे, माळशिरस.